समाजासाठी सदैव तत्पर असलेली व्यक्तिमत्व आंबेगाव तालुक्यातील गंगापूर येथील रहिवासी असून मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदतीचा हात आपल्या सामाजिक कार्यासाठी नेहमीच ओळखले जाणारे जनसेवक रमेशभाऊ येवले यांनी पुन्हा एकदा समाजासाठी आपले मोठे योगदान दिले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते गरजू व्यक्ती आणि कुटुंबांना मदत करण्यासाठी अग्रेसर आहेत. त्यांच्या या कार्यामुळे समाजात एक चांगला संदेश जात आहे. रमेशभाऊ येवले यांच्या माध्यमातून शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात मोठे काम केले आहे. अनेक गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना त्यांनी शिक्षणासाठी आर्थिक मदत केली आहे. त्यांच्या कार्याची वैशिष्ट्ये म्हणजे रमेशभाऊ येवले यांची सामाजिक बांधिलकी ते केवळ एका विशिष्ट समाजापुरते नसून सर्व धर्माच्या व जातीच्या लोकांपर्यंत पोहोचवतात. त्यांच्या कार्यामुळे ते एक आदर्श जनसेवक म्हणून ओळखले जातात. समाजातील प्रत्येक घटकाला मदत करण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. त्याचेच एक उत्तम उदाहरण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी चालू केलेल्या आमरण उपोषणासाठी मुंबई येथे त्यांच्या समवेत असलेल्या आपल्या मराठी बांधवांसाठी पंचवीस हजार लोकांना पुरेल एवढी लापशी बनवून मुंबईला रवाना केली. श्री रमेशभाऊ येवले आणि प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे यश आहे. रमेशभाऊ, तुमच्या कार्याला सर्वांची साथ आहे आणि तुमच्या कार्याला परमेश्वराचा हात आहे. आपला जनसेवक रमेशभाऊ येवले.
आज आंबेगाववरून मराठा सकल मराठा समाजाच्या आंदोलनासाठी आपण जवळपास वीस ते पंचवीस हजार लोकांसाठी पंधराशे किलो लापशीची जेवण सुविधा केली आहे आणि ते घेऊन आम्ही सर्व मुंबईला येतोय. धन्यवाद. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.